श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मी तुम्हाला आज शुक्रवारची सेवा सांगणार आहे. मी शुक्रवारी कोणती कोणती सेवा करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज श्रावण महिन्यातील शेवटचा शुक्रवार आहे आणि ज्योतिमातेचा पण आपण चारही शुक्रवारी ज्योतिमातेची सेवा करतो श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी. तर आज ज्योतिमातेची पण मी छान सेवा केली. तर ज्योतिमातेची सेवा मी कशी करते त्याचा पण डिटेल व्हिडिओ आहे माझ्या चॅनलमध्ये, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक देईन, तुम्ही जाऊन बघू शकता. गेल्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला गुरुवारची सेवा सांगितलेली की मी गुरुवारी कोणकोणती सेवा करते, कोणते मंत्र स्तोत्र. तर आज मी तुमच्यासोबत शुक्रवारची सेवा शेअर करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावणी ताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दावू, सुवासिनीना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. तटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुची तयाना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.
तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वर्षाचा वेळ नीट वाढू दे, सेवा व्रत हे नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.
आदल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारची सेवा शेअर केलेली की मी गुरुवारी कोणकोणती सेवा करते, कोणते मंत्र स्तोत्र, त्याचं पण मी लिंक शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघू शकता. तर मी सकाळी पूर्ण घर झाडून घेते. त्यानंतर फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र म्हणजे दोन तीन थेंब एवढं गोमूत्र टाकते, खडा मीठ टाकते आणि चिमूटभर हळदी, त्याने मी पूर्ण फरशी पुसून घेते. त्यामुळे काय होतं, आपल्या घरची नेगेटिव्हिटी निघून पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतो. आणि त्यानंतर सर्वात पहिला मी उंबरठ्याची पूजा करते. तर उंबरठ्याला मी पहिला स्वच्छ पुसून घेते, छान दरवाजावरती स्वास्तिक काढते कुंभ हळदी कुंकू मिक्स करून आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करते, साईडला छान रांगोळी काढायची. त्यानंतर हळदी कुंकू दोन्ही पावलं असतात ना लक्ष्मीची, त्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आणि धूप दीप ओवाळायचं. अशा प्रकारे मी उंबरठ्याची पूजा करते. त्यानंतर आपल्या गॅस चुल्याची, किचन म्हणजे आपल्या अन्नपूर्णा माताचा वास असतो, तर किचन स्वच्छ करून पहिला गॅसच्या भिंतावरती, जी तुमची गॅसच्या समोर भिंत आहे त्याच्यावरती तुम्ही छान स्वास्तिक काढा हळदी कुंकवानी आणि गॅस चुल्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, दीप ओवाळा, अगरबत्ती दाखवा. अशा प्रकारे गॅसची आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर त्यानंतर शुक्रवार असल्यामुळे मी तुळशीची पण छान पूजा करते. तुळशी माताला हळदी कुंकू फूल अर्पण करते. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा दाखवायचा आहे. त्यानंतर मी देवपूजेची सुरुवात करते. आपल्या देवघरात जेवढे पण मूर्ती आहेत त्यांना छान पाण्याने अभिषेक करा, जमेल तर तुम्ही पंचामृतनी करू शकता. आणि मग त्यांना स्वच्छ पुसून त्यांना अष्टगंध, हळदी कुंकू अक्षदा, मग फूल अर्पण करा. मग पाणी ठेवते मी आणि नैवेद्यासाठी ड्रायफ्रूट्स, कधी खडी साखर कधी दूध साखर, जसं मला जमेल, कधी गोड बनवते, शिरा बनवते. अशा प्रकारे मी शुक्रवारची देवपूजा करते. त्यानंतर सुरुवात होते माझ्या सेवेला. तर मी सेवा काय काय करते ते मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. सर्वात प्रथम सेवेला मी सेवा स्टार्ट करते स्वामी स्तवन. तुम्हाला माहिती आहे स्वामी स्तवन माझे हे नित्यसेवा म्हणजे रोजची सेवामध्ये स्वामी स्तवन, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांचं जप करते. त्यानंतर रोज तीन तीन अध्याय आपले स्वामी चरित्र सारामृतचे तीन तीन अध्याय पाठ करते.
आपल्या एकवीस अध्याय असतात, तर एक हप्त्यात एकवीस अध्याय म्हणजे एक पूर्ण पाठ होतो आपला. तर मी रोज तीन तीन अध्याय करते, अकरा वेळा तारक मंत्रचा पाठ करते. त्याच्यानंतर एक वेळा कुंजिका स्तोत्रम आणि एक वेळा कालभैरवष्टकम. हे माझं रोजचं आहे, मी रोज हे करतेच करते न चुकता. त्यानंतर शुक्रवारी मी अजून काय करते, तर मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते. कुंकुमार्चन करताना एक वेळा श्रीसुक्तम फलऋषीसोबत, फलऋषी पाठ करताना तुम्हाला कुंकुमार्चन नाही करायचं, तुम्ही हात जोडून फलऋषी म्हणू शकता. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम. आता श्रीसुक्तम हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णं रजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावहा तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं. असा तुम्हाला पूर्ण म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन आपल्याला असं ह्या बोटाने कुंकू घ्यायचं असं आणि अर्पण करायचं आहे श्रीयंत्रावर. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम. हरि ओम व्यंकटेशो वासुदेवो प्रद्योमित विक्रमा संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाधिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. त्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. सोळा वेळा. त्यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. त्यानंतर सोळा वेळा कुबेर मंत्र. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं विठ्ठेश्वराय नमः. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं विठ्ठेश्वराय नमः. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं विठ्ठेश्वराय नमः. त्यानंतर सोळा वेळा नवार्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 त्यानंतर सोळा वेळा कमलक मंत्र. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. त्यानंतर सोळा वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर मी लक्ष्मी अष्टकम एक पाठ करते. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोळासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतर्हिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजी योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोद्रे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगत्स्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. त्यानंतर शेवटी आरती. मग मी आरती करते. अशा प्रकारे माझी शुक्रवारची सेवा मी करते. तुम्ही शुक्रवारी कोणती सेवा करता कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही क-, कमेंट बॉक्सवरती विचारू शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.